नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मी आज चिकनची भाजी बनवणार आहे, तर थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. हिरव्या मिरचीची पातळ भाजी बनवायची आपल्याला. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच आवडणार आहे तुम्हाला. तर याला आता साफ करून घेऊ आपण. दीड किलो चिकन आहे, पण मी एक किलोचीच भाजी बनवणार आहे आणि अर्धा किलो मसाल्यातलं सुक्कं बनवणार आहे. तर मी पातळ भाजीचाच व्हिडिओ बनवते. तर हे दीड किलो चिकन आहे, मग एकत्रच मी शिजवून घेणार आहे याला. तर मी एक किलो भाजीचेच तुम्हाला साहित्य प्रमाण सांगत सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चिकन स्वच्छ करून घेतले मी, तीन ते चार पाण्याने धुवून घेतलं याला आणि चांगलं स्वच्छ करून घ्यायचं, तसं नका घेऊ. तुम्हाला पीस कसे पाहिजे तसे करून घ्या आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर आता याच्यावरती हळद आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर दोन चमचे मीठ टाकायचे आपल्याला, मोठे चमचे आहेत, दोन चमचे टाकून घ्यायचे असे. आपण नंतर चव बघून भाजीमध्ये टाकणारच आहोत, पण मटणाला चांगली चिकनला चव येण्यासाठी दोन चमचे टाकलेत मोठे. तर इथं हळद पण मोठा चमचा टाकला एक. आपल्याला हळद परत नाही टाकायची. हा चमचा मोठा आहे, मोठा चमचा टाकलाय, तर छोटा असेल तर दोन चमचे टाका तुम्ही. हळदीचा वापर परत नाही करायचा आपल्याला, आताच चिकन मध्येच फक्त टाकून घ्यायचे. तर याला हाताने थोडं मिक्स करून घेऊ. तर याला चांगलं मिक्स करून घेतले. आता याला पंधरा ते वीस मिनिटं आपण साईडला ठेवू, तोपर्यंत फोडणीचं सामान आपण काढून घेऊ. तर आपल्या चिकनला पंधरा वीस मिनिटं झाले, तोपर्यंत मी साहित्य काढून घेतलं. तर इथं तीन ते चार मीडियम साईजचे कांदे घेतले चिरून आणि ते एक छोटा टोमॅटो घेतलाय, मीडियम साईजचाच आहे, एक घेतलाय. तर हे आपल्याला फोडणी टाकायचे. तर आपण आता चिकन शिजायला टाकू. तर इथं कुकर ठेवला मी गरम व्हायला. तर तुम्ही पातेल्यात सुद्धा शिजवू शकता, तर मी कुकरमध्ये टाकणार आहे. तर कुकर आपला तापलेला आहे, तर मी तेल टाकते. आपल्याला परत पण तेल टाकायचं, त्याच्या हिशोबाने टाका. तर आम्हाला नॉनव्हेजमध्ये तेल आवडतं जास्त, तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला कमी पाहिजे जास्त पाहिजे त्याच्यानुसार टाका. तर तेल तापले आपलं चांगलं. तर इथं मी कांदा टाकणार आहे. तर कांदा चांगला परतून घ्यायचा आपल्याला. कांदा थोडा लालसर झाला की मग आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे.
तर कांदा आपला चांगला लालसर झालेला आहे, म्हणजे जास्त पण लाल नाही करायचा, थोडा मीडियमच करायचा आहे आपल्याला, कारण आपण हिरव्या मिरचीची भाजी बनवतोय तर असं काळसर नाही दिसलं पाहिजे त्याच्यात. तर चांगला भाजलाय, आता मऊ झालाय. तर आपल्याला याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर टोमॅटो चांगला मऊ झालाय आपला. तर याच्यात एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला, थोडी मिक्स करून घेऊ. तर अद्रक लसणाची पेस्ट चांगली मिक्स करून घेतली आपण. आता आपल्याला चिकन टाकायचं आहे त्याच्यात. तर गॅस थोडा कमी केलाय मी. तर आता गॅस वाढवायचा आहे आपल्याला. चांगलं मोठ्या गॅसवरती पाच ते सहा मिनिट याला परतून घ्यायचे. तर चिकन आपण पाच ते सहा मिनिट चांगलं परतून घेतलंय. तुम्ही पाहू शकता याला पाणी सुटलंय छान. तर याला आपण झाकण लावून मोठ्या गॅसवरती तीन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. तर याला झाकण लावून तीन शिट्ट्या मोठ्या गॅसवरती करायच्यात. तर इकडं दुसरीकडं आपल्याला पाणी ठेवायचं गरम करायला चिकनमध्ये ओतण्यासाठी. तर तुम्हाला जेवढा स्टॉक बनवायचा त्याच्यानुसार पाणी घ्या गरम करून. तर मी इथं ठेवलंय. तर इकडं चिकनला शिट्ट्या हो होत्यात तोपर्यंत मी वाटण साहित्य काढून घेते. तर आपल्या कुकरला तीन शिट्ट्या झाल्यात. तर गॅस बंद करायचा. इकडं पाणी पण तापले आपलं चांगलं. तर तर पाणी पण गरम झाले आपलं. तर गॅस तो पण बंद करायचा आपल्याला आणि झाकून ठेवा पाणी. आणि हे वाफ आपल्याला घालवायची नाही, मनाने त्याची वाफ जाऊ द्यायची आपल्याला. तर तर इथं मी साहित्य काढून घेतले वाटण. तर याच्यातलं जे कोरडं जिन्नस आहे ते साईडला आपल्याला भाजून घ्यायचंय आणि जे ओलं साहित्य आहे ते साईडला भाजून घ्यायचंय. तर मी कापून नाही घेतलं, म्हणलं तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. तर मी एवढं घेतले खोबरं, आणि अद्रक पण घेतले एवढं, एक दोन इंच असेल अद्रक. तर अद्रक फ्रेश घ्या, छान चव लागते अद्रकची भाजीमध्ये. तर इथं पाहू शकता काय काय घेतले, खोबरं घेतले, हिरवी मिरची घेतली. तुम्ही तिखटानुसार कमी जास्त करू शकता, आम्हाला तिखट भाजी आवडते त्याच्यानुसार मी जास्त घेतली. ही मिरची पण तिखट आहे. तर इथं आपलं गरम मसाला घेतलाय. तर इथं दाल दालचिनी घेतली, अर्ध अर्धी मसाले वेलची घेतली, स्टार फूल घेतले अर्ध. तर इथं मिरी घेतली पाच ते सहा मिरी आणि सात ते आठ लवंग घेतल्यात. एवढं गरम मसाला घेतलाय. आपल्याला दुसऱ्या पुड्यांमधले काही ते साहित्य टाकायचे नाही, धना पावडर, गोडा मसाला तसं काहीच टाकायचं नाही आपल्याला. तर इथं धने दोन चमचे घेतलेत मी. तर हे इंदोरी धने आहेत, म्हणजे याच्यापासून धना पावडर बनवतात ते धने घेतलेले आहेत मी. तर इथं एक चमचा तीळ घेतलाय, पांढरे तीळ, तेजपत्ता घेतलाय, तीन ते चार तेजपत्ते घेतलेत. आणि इथं फ्रेश कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर धुवून घ्या. या दिवसामध्ये कोथिंबीरीला भाज्यांना माती असते खूप, तर कोथिंबीर धुवून घ्या. इथं लसूण घेतलाय, दोन जुड्या घेतल्यात लसणाच्या मोठ्या. आणि मग अशी अद्रक लसणाची पेस्ट मी अगोदर बनवलेली टाकली होती, कारण मी आता फ्रेश लसूण घेतलाय ताजा सोलून, त्याच्यामुळे मी मगाशी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर एवढं साहित्य घेतलंय. तर आपण आता भाजून घेऊया. तर कढई तापायला ठेवली मी मसाला भाजण्यासाठी. तर थोडासा गॅस कमी करायचा, तवा चांगला कढई छान तापलेली आहे आपली. तर इथं अगोदर गरम मसाला भाजून घ्यायचा आपल्याला आणि तेल न टाकताच थोडेसे भाजून घ्यायचे. तर छान भाजलेले, खमंग वास सुटलाय. तर आपण हे काढून घेऊयात. तर याच्यात धने टाकायचेत आपल्याला, तेल न टाकता भाजून घ्यायचे. धने पण खमंग भाजून घ्यायचे, वास आला की आपल्याला समजायचं छान भाजून घेतलेत आपण. जास्त करपवायचे नाहीत, कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचेत. तर धने पण छान भाजून घेतलेत, तर आपण काढून घेऊयात. याच्यातच काढायचं आपल्याला, एकत्रच आपण मिक्सरला लावणार आहे. तर तीळ टाकायचे आपल्याला. तर तीळ लगेच भाजून निघतात, त्याच्यामुळं गॅस बंद करू शकता किंवा एकदम कमी करू शकता. तर मी बंद केलेला आहे. तीळ लगेच भाजून निघतात. तर तीळ छान भाजून झालेत आपले, थोडेसे लालसर झालेत. आणि कढई ती गॅस बंदच केलता मी, कारण तीळ लगेच भाजून येतात. तर मी काढून घेते. हे झालं आपले कोरडे वाटण. आता आपल्याला तर कढई तापली, परत परत तापून घेतली. तर आता याच्यात हिरवं वाटण घ्यायचं आपल्याला भाजून. तर इथे मी मिरची टाकते पहिले आणि लगेच तेल टाकायचं नाही आपल्याला, थोडीशी भाजून घ्यायची. तर मिरची छान भाजली आपली. तर याच्यात आपल्याला खोबरं, अद्रक आणि लसूण टाकायचं आहे, त्याच्यात भाजून घ्यायचं चांगला. थोडंसं मिक्स करून घ्यायचं, त्याला जास्त नाही करपवायचं, थोडा गॅस कमी करायचा. तर याच्यात तेल टाकायचं आपल्याला आता. तर छान पद्धतीने आपण भाजून घेतलेले, तुम्ही पाहू शकता. तर आता मी हे काढून घेते. तर हे काढून घेतले. तर हे पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला, गरम नाही मिक्सरला लावायचं. तर पूर्ण तर हे कोरडे जिन्नस आपले हे झाले, थंड झाले, तर ते मी मिक्सरला पहिले लावून घेते. तर आपण कोरडं मसाले वाटून घेतलेत, तर जेवढे शक्य होईल तेवढे बारीक वाटून घ्यायचेत. तर हे काढून घेऊयात. तर हे पण थंड झालेले, तर हे का लावून घेऊ आपण मिक्सरला. तर हे पाणी न टाकता जेवढे शक्य होईल तेवढे बारीक करायचे, आताच पाणी टाकायचं नाही याच्यात. आणि शक्यतो कमीत कमी पाणी टाकायचं आपल्या याच्यामध्ये. तर याच्यात कोथिंबीर टाकते आता आणि ही धुवून घेतली. कोथिंबीर टाकून एकदा फिरवून घेते, नंतर पाणी टाकूयात. तर अशा पद्धतीचं लावून घेतले मिक्सरला मी पाणी टाकून. तर याच्यातलं गरम मसाला पावडर आपण केलती ना, तर याच्यातली याच्यात टाकून घ्यायची आणि थोडीशी ठेवायची आहे. तर मी एवढी ठेवली, पाहू शकता. तर आता हे मिक्सरला परत एकदा फिरवून घ्यायचंय, फक्त मिक्स करण्यासाठी. तर अशी पेस्ट बनवली आपण, सगळे एकंदरीत मिक्स करून असं झाले आणि खूप छान वास येतोय, कारण फ्रेश मटेरियल टाकलेलं आहे सगळं त्याच्यात. असं पावडर हे कुठलंही काहीच वापरलं नाही, सगळं फ्रेश टाकले मी त्याच्यात. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊ. आपण चिकन पाहूयात शिजलं का. तर कुकरची हवा गेलेली आहे पूर्ण, तर आपण उघडून पाहूयात.
तर आपलं चिकन शिजले का पाहूयात आपण. असं तुटलं की तोडलं की पूर्ण तुटत आहे. तर आपलं चिकन मस्त शिजले. तर याच्यात पाणी गरम केलेलं ते ओतून घेऊयात. आपल्याला जेवढे रस्से बनवायचे आहे मिक्स करायचं. तर याच्यातलं मला सुक्कं बनवायचं आहे, तर ते मी साईडला काढून घेते. तर या पातेल्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची. पातेले तापत आहे, पातेलं गरम झाले तर मी याच्यात तेल टाकते. तेल तुमच्या हिशोबाने टाका, कोणाला कमी आवडतं कोणाला जास्त आवडतं. तर आम्हाला नॉनव्हेजमध्ये जास्त लागतं तरी लागते. तर मी इतकं टाकले तेल. तर द्यायचं आपल्याला. तेल थोडं गरम झालं की मग आपल्याला मसाले टाकायचे. तर तेल तापले आपलं आणि मी ते मसाले भाजून घेतलेले ते पण तेल टाकून घेतले, त्याच्यात राहिलं होतं थोडंसं. तर याच्यात तेजपत्ता टाकते. तेजपत्ता छान भाजला की आपल्याला मसाला टाकायचा आहे त्याच्यात. गॅस थोडा कमी करा. तर पूर्ण मसाला टाकून घेतलाय याच्यात. तर हे भाजून घ्यायचं आपल्याला. तर आपला मसाला भाजलाय छान. तर याच्यात आळणी पाणी आपल्याला दोन चम दोन पळ्या टाकायच्यात आळणी रशीच्या. थोडी वेगळी चव येते. थोडं अजून भाजून घेऊयात आपण याच्यात. तर इथं मसाला थोडासा भाजत आहे आपला, तोपर्यंत मी इकडं साईडला बाजरीचे पीठ घेते भाजून आपल्याला भाजीला लावण्यासाठी. मग म्हणजे भाजी घट्ट होते, जास्त पातळ होत नाही. मी तेल तेल आहे त्या कढईमध्ये थोडंसं, म्हणजे तेलकट आहे, मी त्याच्यात मसाले भाजून घेते म्हणून तेल नाही टाकलं. तर असंच भाजून घेते, थोडंसं लालसर भाजून घ्यायचं बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ आपलं भाजले मी, तर आपल्याला गॅस बंद करायचा. तर मसाला आपल्या छान तेल सुटलेले आहे. तर आपण याच्यात चिकन टाकून घेऊयात. तर चिकन टाकून घ्यायचं आपल्याला, पूर्ण सगळंच टाकून घ्यायचं.
आपल्याला जेवढी रशी बनवायची तेवढं रस्सा वाढवून घ्यायचा. बाजरीचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून हे बाजरीचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे त्याच्यात. तर हे बाजरीचं पीठ मी पाण्यामध्ये थोडं मिक्स करून घेते.
बोल ना. हा, उठलं की, बोल की. नाही नाही, बोल ना. काय?
तर याच्यात ते पीठ मिक्स केलेलं पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर आपण स्टॉक आपल्याला जेवढी रशी पाहिजे तेवढी बनवून घेतली. तुम्ही मीठ हे या, या स्टेजला चेक करून पाहू शकता. तर मला नाही वाटत गरज आहे याच्यात टाकण्याची मिठाची, तर मी अगोदरच जास्त टाकलं होतं. तर ह्याला आता उकळी येऊ द्यायची आपल्याला. मोठ्या गॅसवरतीच उकळी आणायची. तर आपली भाजी खळखळ उकळत आहे, छानपैकी झाली. आता याच्यामध्ये आपल्याला हा आपण मसाला थोडासा ठेवला होता तर हा वरून टाकायचा आहे कच्चा. तर याला मिक्स करून घेतले आणि पाच मिनिट आपली भाजी तयार झाली. तर मसाला टाकल्यावरती मी कमी गॅसवर पाच मिनिटं ठेवलं होतं, झाकण न ठेवता. तर आपण गॅस बंद करूया. तर आपली भाजी कशी झाली नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईबर करा आपल्या चॅनलला. तर एक नंबर भाजी झाली, तर तुम्ही ट्राय करून बघा. तर आपण सर्व करून घेऊया ताटामध्ये आता.